नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Adarsh shiksha या चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भारतातल्या अशा सात जागा जिथे गुरुत्वाकर्षण खोटं ठरतं. हो हो, वस्तू वर चढतात, गाड्या इंजिन न लावता चालतात. हे सगळं खरं आहे का? विज्ञान आहे की एखादं गूढ रहस्य? चला तर मग सुरू करूया. मॅग्नेटिक हिल म्हणजे लडाख. येथे गाडी तुम्ही न्यूट्रलमध्ये ठेवली तरी वर चढायला लागते. लोक म्हणतात हे गुरुत्वाकर्षणाचा चमत्कार आहे. पण वैज्ञानिक सांगतात हे ऑप्टिकल इल्युजन आहे. रस्ता उतारावर असतो, पण डोळ्यांना तो चढ वाटतो. तुलसीश्याम, गुजरात. गुजरातच्या गिरनार डोंगराजवळील तुलसीश्याम परिसरात गाडी उतारावर चालू असतानाही वर जाते. विज्ञान सांगतं हे देखील एक दृष्टीभ्रमाची जादू आहे. मावळी हिल, राजस्थान. राजस्थानच्या या ठिकाणी देखील गुरुत्वाकर्षणाला आव्हान दिलं जातं. येथे पाण्याचा प्रवाहही वरच्या दिशेने जाताना दिसतो. लेह लडाखवरील गूढ झुकाव. या रस्त्यावरून चालणारी गाडी इंजिन बंद असतानाही दहा ते वीस किमी ताशी वेगाने जाते. जगभरातून पर्यटक यासाठी येथे भेट देतात. काश्मीरचं कोंगडोरी हिल. गुलमर्गजवळील या टेकडीवरही गुरुत्वाकर्षण फसल्याचा अनुभव मिळतो. स्नो स्कीइंग करता करता काही ठिकाणी शरीर वर खेचल्यासारखं वाटतं. संगडी घाट, हिमाचल प्रदेश. या घाटात गाड्या आणि वस्तू इंजिन नसतानाही सरकतात. ही जागा सध्या पर्यटकांमध्ये चर्चेचा विषय बनली आहे. कावेरी नदीचे उलटे वहन, कर्नाटकमधील एक गूढ. काही ठिकाणी कावेरी नदीचा प्रवाह डोंगराच्या दिशेने वर जाताना दिसतो. हा खरोखरचा चमत्कार आहे की विज्ञानाचा खेळ? या सर्व ठिकाणी एक गोष्ट समान आहे. आपल्या डोळ्यांनी जे दिसतं ते खरं असेलच असं नाही. गूढ वाटणाऱ्या गोष्टींमागे अनेकदा विज्ञान असतं, पण काही ठिकाणी अजूनही उत्तरं मिळालेली नाहीत. तर मित्रांनो, ही होती भारतातील सात गूढ जागा जेथे गुरुत्वाकर्षण फसतं. तुम्हाला सर्वात आश्चर्यकारक जागा कोणती वाटली? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर Adarsh shiksha या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्राबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एक नवीन विषयासह. धन्यवाद.